Hello everyone, welcome to my YouTube channel. तर स्वागत आहे तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये. तर ही आहे माझी बेडरूम आणि बेडरूममध्ये मी अशी लावलेली आहे सुंदर अशी झाड आणि बघू शकता बेडरूम माझी क्लीन झालेली आहे आणि मुलं गेलेले आहे आता स्कूलमध्ये आणि कपडेसुद्धा मी धुवायला टाकून दिलेले आहे आणि थोड्या वेळात भिजतसुद्धा घालेल. आणि बघू शकता इकडे सर्व अस्तव्यस्त पडलेलं आहे कारण मुलं आता जस्ट स्कूलमध्ये गेलेले आहे. आणि माझा फेवरेट रेडिओ चालू आहे. रेडिओ ऐकता ऐकता मी माझे काम करत असते. आणि बघू शकता गॅसवटा वगैरे माझा क्लीन व्हायचा आहे. तर हे रोजचंच आहे डेली रुटीनचं, तर ते आम्हाला करावंच लागतं. तर बघू शकता हॉल माझा क्लीन झालेला आहे, फक्त आता जस्ट झाडू मारायचा आहे. आणि आता आलेली आहे माझ्या गार्डनमध्ये, म्हणजे माझ्या पोर्चमध्ये. तर तुम्हाला पोर्चमधले दाखवते, न्यू काहीतरी केलेलं आहे. तर कसं वाटलं ते कमेंट्स करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकता इथे सुद्धा अशा प्रकारे केलेले आहे आणि खूप छान दिसत आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा, अशा पद्धतीने केलेले आहे मी. आणि खिडकीला एक वेगळ्या प्रकारचं लुक आलेलं आहे. आणि इकडे बघा अशा प्रकारे केलेलं आहे. तर हे आहे माझं मिनी गार्डन. तर कसं वाटलं तुम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि इथे बघा मी लावलेला आहे धनिया. तर बघू शकता कोथिंबीर माझ्या घरी खूप छान अशी लागलेली आहे. आणि इकडच्या साईडला पालक लावलेली आहे, इकडच्या साईडला कोथिंबीर आणि हे छोटंसं झाड एक आलेलं आहे, हे मिरचीचं आहे. आणि इथे सुद्धा काहीतरी वेगळं केलेलं आहे, बघू शकता. कसं वाटलं ते कमेंट्स करून नक्की सांगा. आणि इथे खूप सारे झेंडूचे लावलेले आहे आणि आता दिवाळीच्या महिन्यापर्यंत बहुतेक याला येऊन जाईल फुलं. तर बघू शकता हे एक भाजीचं झाड आहे, तर मला याचं नाव माहीत नाही आहे, तर मी तुम्हाला नक्की सांगेल. तर इकडच्या साईडला सुद्धा केलेलं आहे आणि बघू शकता माझं मिनी गार्डन. तर अशा प्रकारचा होता मिनी व्लॉग. तर कसा वाटला ते नक्की कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करून द्या. बाय.